सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. खरीप हंगाम 2025 अनुषंगाने कृषी विभागाने जिल्हाभरात कृषी सेवा केंद्राची व्यापक तपासणी मोहीम राबवली असून या मोहिमेदरम्यान मोठ्या प्रमाणावर अनियमितता आढळून आल्या आहेत. नियमबाह्य कामकाज करणाऱ्या केंद्रांवर कारवाई करत राहुरी तालुक्यातील 2 आणि नेवासा तालुक्यातील 1 असे 3 परवाने निलंबित करण्यात आले आहेत. विक्री अहवाल दर महिन्याला सादर न करणे, टोल फ्री क्रमांक उपलब्ध नसणे आणि खात्यांची विक्री पॉज मशीनवरून न करणे अशा गंभीर त्रुटींचा समावेश आहे. तपासणीनंतर दोषी ठरलेल्या केंद्रांना नोटीस देऊन सुनावणीही घेण्यात आली. या सुनावणी दरम्यान दोष सिद्ध झाल्यानंतर संबंधितांवर कडक कारवाई करण्यात आली आहे. राज्यातील प्रत्येक गावात 2025-26 वर्षामध्ये आदिशक्ती अभियान राबविण्यात येणार आहे. या माध्यमातून ग्रामस्तरीय समित्यांना आदिशक्ती पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे. जिल्ह्यात हे अभियान यशस्वीरित्या राबविण्यासाठी सर्व ग्रामपंचायतींनी 16 ते 20 जून दरम्यान विशेष ग्रामसभांचे आयोजन करण्यात आले आहे. ग्रामसभेमध्ये महिला बचत गटातील सदस्य व महिला ग्रामसंघांच्या पदाधिकाऱ्यांनी या ग्रामसभेमध्ये हिरहिरीने सहभाग नोंदवावा असे आवाहन जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी यांनी केले. मे महिन्यात जोरदार मान्सून पूर्व पावसाद्वारे सुरुवात केल्यानंतर 1 जून पासून जिल्ह्यात पाऊस गायब झाला. मात्र 2 दिवसापासून पुन्हा पावसाला पोषक वातावरण तयार होताना दिसून येत आहे. येत्या 8 जून पर्यंत भारतीय हवामान विभागाने नगर जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जाहीर केला आहे. दरम्यान दिवसभर उन्हाचा चटका आणि रात्रीच्या वेळी उखाड्यात वाढ झाली असून यामुळे पावसासाठी पोषण तयार होताना दिसत आहे. नगर जिल्ह्यात यंदा मे महिन्यात पावसाने जोरदार सुरुवात केली. विशेष करून जिल्ह्याच्या दक्षिण भागातील अनेक तालुक्यात दमदार पाऊस झाला. उत्तर नगर जिल्ह्यात या पावसाचे प्रमाण कमी आहे. दरम्यान मान्सूनचा वेग कमी झाल्याने गेल्या 5 दिवसांपासून जिल्ह्यातील पावसाचा खंड दिसत आहे. मात्र लवकरच जिल्ह्यात पावसाचे आगमन होणार असल्याचे चित्र असून भारतीय हवामान विभागाने 8 जून पर्यंत जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट दिला आहे.
राहुरी तालुक्यातील तांदुळवाडी येथील दोन तरुणांचा पुणतांबा परिसरात झालेल्या आयशर टेम्पो व दुचाकीच्या अपघातात मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे तांदुळवाडी परिसरावर मोठी शोककळा पसरली आहे. अक्षय राजेंद्र बेलकर व महेश सुदाम हंडाळ दोघे मित्राच्या विवाहासाठी पुणतांबा परिसरात गेले होते. विवाह सोहळा आटोपल्यानंतर दुपारी 4 वाजेच्या सुमारास घरी परत येत असताना श्रीरामपूर कोपरगाव राज्य मार्गावर पुणतांबा शिवारात त्यांची दुचाकी व शायर टेम्पोची जोराची धडक झाली. या धडकेत अक्षय बेलकर हा जागीच गतप्राण झाला, तर महेश हंडाळ याला गंभीर जखमी अवस्थेत पाठीमागून येणाऱ्या त्यांच्या नातेवाईकांनी तत्काळ श्रीरामपूर शहरातील साखर कामगार रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच महेश हंडाळ याचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. तपवन रस्ता परिसरात राहत असलेल्या एका महिलेने तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून पती प्रवीण राजेंद्र गाडवे, सासू प्रमिला राजेंद्र गाडवे, सासरा राजेंद्र विठ्ठल गाडवे, दीर शुभम राजेंद्र गाडवे, जाव कावेरी राजेंद्र गाडवे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीचा विवाह प्रवीण गाडवे यांच्याशी झाला. लग्नानंतर काही दिवस सर्व सुरळीत असेल तरी नंतर पती, सासू सासरे, दीर आणि जाऊ यांनी 7 लाख रुपयांच्या हुंड्याची मागणी करत मारहाण, शिवीगाळ व उपाशी ठेवून मानसिक त्रास देण्यास सुरुवात केली. फिर्यादी गर्भवती असतानाही त्रास दिला गेला असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. झारखंड येथील अल्पवयीन मुलीला पळवून आणलेल्या आरोपींस नगर MIDC पोलिसांनी ताब्यात घेतले. झारखंड येथील फतेपूर पोलीस स्टेशनला आपल्या अल्पवयीन मुलीस अज्ञात इसमाने पळवून नेल्याची तिच्या वडिलांनी फिर्याद दिली आहे. तेथील पोलिसांनी तसा गुन्हा दाखल केलेला आहे. या गुन्ह्याबाबत झारखंड पोलिसांनी वायरलेसद्वारे MIDC पोलिसांना माहिती दिली होती. MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना संबंधित आरोपी हा MIDC Nagapur येथे पीडित मुलीसोबत आहे अशी माहिती मिळाली होती. जिल्ह्यात गुन्ह्यांचा आलेख वाढताना दिसत आहे. महिलांची सुरक्षा ही चिंतेचा विषय बनली आहे. गेल्या 1.5 वर्षात नगरमध्येही 905 मुली विवाहितांचा विनयभंग झाला आहे. 515 विवाहितांचा सरासरी छळ झाला आहे, तर निरपराध 36 विवाहितांना पती, सासू सासरे, ननंद यांनी वारंवार त्रास देऊन अक्षरशः आत्महत्यास प्रवृत्त केल्याचे पुढे आले आहे. दुर्दैवाने अशाच छळातून पुण्यातील वैष्णवीप्रमाणे नगरमध्येही 8 विवाहितांचा हुंडा बळी गेल्याच्या घटना घडल्या. त्यामुळे जिल्ह्याचे नाव बदलले असले तरी नगरची वैष्णवी ही स्वतःच्या घरात, कुटुंबातही असुरक्षित असल्याचे आकडे बोलत आहेत.
नगर तालुक्यातील विविध गावांमध्ये उद्भवलेले पूर परिस्थितीमुळे पायाभूत सुविधांची हानी झाली असून त्यांची दुरुस्ती व सुशोभीकरणासाठी आपत्ती व्यवस्थापनातून निधी मंजूर करण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनद्वारे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की नगर तालुक्यातील गावांमध्ये झालेली अतिवृष्टी व अवकाळी पावसामुळे परिस्थिती निर्माण होऊन सार्वजनिक मालमत्तेस मोठ्या प्रमाणात नुकसान पोहोचले आहे. या आपत्तीमध्ये रस्ते, पूल, स्मशानभूमी, बंधारे, घाट, वस्ती, जोड रस्ते आदी पायाभूत सुविधांचे मोठे नुकसान झाले असून संबंधित ग्रामस्थ मोठ्या अडचणीत सापडले आहेत. कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे आगामी होणाऱ्या बकरी ईद संदर्भाने आज कोपरगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये शांतता समितीची बैठक घेण्यात आली आहे. सदर बैठकीस कोपरगाव शहरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी होणारी बकरी ईद संदर्भाने कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी चर्चा करून मार्गदर्शन केले आहे. तसेच नियमांचे पालन करून शांततेत बकरी ईद सण साजरा करण्याबाबत प्रशासनातर्फे आवाहन करण्यात आले आहे. सदर बैठकीमध्ये नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे, नगरपालिका आरोग्य विभागाचे कर्मचारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक भूषण हंडोरे, माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद, फकीर मोहम्मद कुरेशी, सलमान शेख, रियाज सर, सलमान कुरेशी, इरफान शेख यांच्यासह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोपरगाव शहरातील तमाम हिंदू आणि मुस्लिम बांधवांना कोपरगाव पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करण्यात येते की आगामी उत्सव आणि सणांच्या काळात त्यांनी शांतता आणि संयम राखावा. शहराची कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. येत्या शनिवारी 7 जून रोजी मुस्लिम बांधवांचा बकरी ईद सण आहे. त्या दिवशी मुस्लिम बांधवांनी कुठल्या गोष्टींचं पालन करावं त्यासाठी त्यांना आचारसंहिता तयार करून देण्यात आलेली आहे. उदाहरणार्थ, मनाई केलेली, शासनाने मनाई केलेली जनावरे, त्यात गोवंश असेल किंवा शासनाच्या परिपत्रकामध्ये नमूद केलेले उंट असतील किंवा जे काही जनावरांना मनाई केलेली आहे ती जनावरं कुर्बानीसाठी मुस्लिम बांधवांनी वापरू नयेत. ज्या जनावरांच्या कतलीला महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने परवानगी दिलेली आहे त्याच जनावरांची कुर्बानी द्यावी. कुर्बानीच्या ठिकाणी योग्य ती स्वच्छता पाळावी. कुर्बानीच्या ठिकाणी त्या कुर्बानीनंतर जे काही वेस्टेज निघतं त्या वेस्टेजची विल्हेवाट व्यवस्थित लावावी. त्याचप्रमाणे नगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था प्रशासनाने सदर ठिकाणी कचरा उचलून नेण्याचं आणि विल्हेवाट लावण्याचं योग्य नियोजन करावं.
पाण्याचा योग्य वापर करावा. कुर्बानीची प्रक्रिया ही बंदिस्त असावी, उघड्यावरती कुर्बानी कुणी देऊ नये. त्याचप्रमाणे कुर्बानी नंतरची जी प्रक्रिया असते त्यामध्ये देखील विनाकारण मांसाचे तुकडे इतरत्र कुठेही सार्वजनिक ठिकाणी पडून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी, अशा सूचना सर्व मुस्लिम बांधवांना देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आम्ही
शिक्षण क्षेत्रात 31 वर्षाची प्रदीर्घ सेवा बजावणारे व विविध जिल्हा मराठा विद्या प्रसारक मंडळाच्या नामांकित शैक्षणिक संस्थांमध्ये कार्य केलेले प्राचार्य अशोकराव मोरे यांची श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बोदेगाव येथे प्राचार्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी यापूर्वी Bodegaon junior college, new arts college Shevgaon तसेच जवाहर ज्युनियर कॉलेज चांदा येथे अत्यंत जबाबदारीने व यशस्वीरित्या सेवा बजावली. त्यांच्या कार्यकुशलतेमुळे आणि शैक्षणिक क्षेत्रातील योगदानामुळे त्यांना ही महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. प्राचार्यपदी नियुक्तीनंतर त्यांच्यावर सर्व स्तरांतून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. शाळेच्या प्रगतीसाठी आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी ते सक्षम नेतृत्व देतील असा विश्वास शैक्षणिक व सामाजिक वर्तुळातून व्यक्त करण्यात येत आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.